शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या अवकेचा जर आढावा घेतला तर बीटच्या अवकेत आज मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. अवकेत वाढ होऊन बाजारभावात आज घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. फ्लॉवरच्या आवकीचा आढावा घेतला तर फ्लॉवरच्या आवकेत आज घट पाहायला मिळाली. आवकेत घट घट होऊन बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आव आवकही मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळते. थंडी प थंडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे भाज्यांची आवक देखील मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळले पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बंधूंनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चवळी you five variety चारशे एक्कावन्न ते पाचशे एक्कावन्न रुपये दहा किलो. चवळी you five variety बाजारभाव स्थिर. चवळी केतकी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो, बाजारभाव स्थिर, आवक कमी. बीन्स फरशी तीनशे पन्नास चारशे ते पाचशे रुपये दहा किलो बीन्स फरशी. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो, बाजारभावात तेजी, आवक कमी, चारशे ते पाचशे कारले. हिरवी काकडी दोनशे ऐंशी ते तीनशे वीस रुपये दहा किलो हिरवी काकडी, बाजारभाव स्थिर. हिरवे वांगे चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो हिरवे वांगे. अद्रक आले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो, अद्रक तीनशे ते चारशे रुपये. दुधी भोपळा दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. सफेद काकडी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो, सफेद काकडी तीनशे ते तीनशे पन्नास. दोडका चारशे ते पाचशे रुपये दहा किलो, दोडका चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो ज्वेलरी. राजमा सातशे आठशे रुपये दहा किलो, राजमा सातशे आठशे रुपये दहा किलो. तूर पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो, तूर पाचशे ते सहाशे रुपये. पापडी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो, पापडी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. गवार एक हजार अकराशे ते बाराशे रुपये दहा किलो गवार. गवार बाजारभाव तेजी, आवक कमी. गेवडा पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो गेवडा.
मंजिरी वांगी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. मंजिरी वांगी चारशे ते पाचशे. भेंडी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे पाचशे ते सहाशे, आवक कमी. जी फोर मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची तीनशे ते चारशे. साधे पावटे पाचशे सहाशे सातशे रुपये. गावरान पावटा अकराशे बाराशे रुपये दहा किलो. तोंडलं पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो तोंडलं.
नमस्कार.
काय पीठ आणली होती मार्केटला?
हो.
काय भाव झाला?
दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे एक्कावन्न. मीडियम साईज होती का?
हा, मीडियम.
गोळा होता का मोठा?
गोळा होता ना.
तो काय झाला?
अडीचशे रुपये.
दोन्ही सेमच झाले का?
शेमच झाले, शेमच झाले.
किती बॅग आहे सगळ्या?
सगळ्या वीस.
बॅचची व्हरायटी कुठली आपली?
लालिमा.
लालिमा. आज पहिल्यांदाच आणले का?
हो, पहिल्यांदा झाले.
आज कमीत कमी जास्तीत जास्त बाजार काय निघाल्यात?
कमीत कमी दीडशे रुपयापासून तर तीनशे रुपयापर्यंत आहे आज.
दीडशे ते तीनशे.
तीनशे रुपयाची रेंज आहे.
अवकेत कशी वाढ वाटते का कमी?
हो, आवकेत वाढ आहे आज, बरेच वाढ आहे आवकेमध्ये.
याची व्हरायटी कुठली आपली?
लालिमा.
लालिमा. गाव कुठलं आपलं?
रेटवडी.
काय नाव?
गोवर्धन अर्जुन पवळे.
बीट किती डब्याचं आहे सगळं?
बेट अं, नऊ डब्याचं आहे.
नऊ डब्याचं आहे.
हम्म.
उद्या राहील का? उद्या परवा?
अं, परवा राहील आता.
परवा राहील. उद्या काढून परवा वॉशिंग करून मार्केटला.
हा.
बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणले होते बीट.
काय भाव गेलाय?
दोनशे शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी रुपये दहा किलो.
हां, दहा किलो.
किती गोणी आहेत?
अं, एक्कावन्न.
एक्कावन्न गोणी. अं, गोळा बुगी बदला होता का?
होता ना.
गोळा काय भाव गेला?
गोळा दोनशे चाळीस रुपये.
बदला बुगी?
बदला साठ रुपये, बुगी पन्नास रुपये.
बदला साठ, बुगी पन्नास.
हं.
सगळ्या किती गोणी आहे टोटल?
ऐंशी गुणे सगळे.
ऐंशी गोणी. ऐंशी मध्ये ज्या दोनशे शहाऐंशी, दोनशे शहात्तर ना?
शहाऐंशी शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी रुपये गेल्या त्या त्या मीडियमच्या किती गोणी आहेत?
एक्कावन्न गुणे.
एक्कावन्न गोणी आहेत. गोळ्याच्या गोणी किती आहेत?
गोळ्या पंधरा.
पंधरा. बाकी बुगी बदला.
बाकी बुद्धी भाव.
व्हरायटी कोणती आपली?
लालिमा.
लालिमा. किती डब्याचे डब्या डब्याची टाकणी आहे बीटची?
नऊ डबे होते.
नऊ डबे. न- नऊ डब्याला किती साधारणतः माल निघेल? किती गोणी?
मला एवढंच आहे सध्या, कारण की पावसामुळे गेलेलं आहे सगळं.
सगळी एक वन टाइम आणलेली आहे.
हा, वन टाइम.
कोणतं गाव गाव आपलं?
निमगाव माळुंगी.
निमगाव हळुंगी. अं, बीट नेहमी करता का वारंवार?
हो, नेहमी असते.
हे किती किती दिवसात निघाले?
हे पासष्ट दिवस.
बीटची आवक कशी वाटते आज तुम्हाला?
आवक चांगली आहे, म्हणजे मापात आहे.
मापात आहे.
हं.
बाकीच्या बीटचा बाजार कुठपर्यंत निघाल्यात लास्ट?
लाजवाब तीनशे दहा पर्यंत काय असेल.
ओके. नाव काय आपलं?
विशाल चौधरी.
बीट दोनशे शहाऐंशी रुपये दहा किलो. धन्यवाद.
हो.
बीट एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो बीट. बीट चाळीस रुपये दहा किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बदला बीट सत्तर रुपये दहा किलो.
बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी. गोळा बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो, बीट दोनशे चाळीस. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे पस्तीस रुपये दहा किलो, गोळा बीट दोनशे पस्तीस रुपये. ओव्हर साईज बीट आहे, जाड बीट आहे. बीट दोनशे सत्तर रुपये दहा किलो, बीट दोनशे सत्तर रुपये दहा किलो. काय झाले?
एकशे पंच्याऐंशी.
बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. शेतकरी पंढरीनाथ झिंजाड. बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. बीट तीनशे रुपये दहा किलो. बीट शेतकरी चव्हाण बाबा शेतकरी आहेत. तीनशे रुपये दहा किलो झाले. सुपर बीट आहे, मला वाटतं सव्वीस गोणीचा वक्कल आहे. मीडियम साईज तीनशे रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा गोणीचा वक्कल, शेतकरी चव्हाण बाबा. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गोळा बीट सुपर गोळा दोनशे एक्कावन्न. बीट दोनशे रुपये दहा किलो, बीट दोनशे रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो, गोळा बीट दोनशे चाळीस. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. कोबी एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो, एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे, सुपर कोबी आहे. कोबी एकशे साठ रुपये दहा किलो, एकशे साठ रुपये दहा किलो. शेतकरी समीर ढोबळे. कोबी दोनशे रुपये दहा kilo, Indo variety super V I P कोबी आहे, दोनशे रुपये दहा किलो. आज मार्केटमध्ये super V I P flower असतील तर दोनशे चाळीस ते दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निकालाचे पाहायला मिळतात. मीडियम फ्लावर एकशे नव्वद ते दोनशे तीस चाळीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर एकशे तीस ते एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये दहा किलो. बदला फ्लावर असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो.
कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो.
या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरची आवक मात्र मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्ही आवक पाहू शकता. फ्लावरचे जे शेड आहे ते पूर्णपणे रिकामे पाहायला मिळते, त्यामुळे बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळत आहे आवक कमी असल्यामुळे.
एकशे पन्नास रुपये दहा किलो कोबी.
फ्लावर दोनशे वीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे वीस रुपये. हो. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी. फ्लावर दोनशे एकवीस रुपये दहा किलो, दोनशे एकवीस. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, पंधरा बावीस व्हरायटी. फ्लावर दोनशे दोनशे रुपये दहा किलो. फ्लावर फ्लावर दोनशे त्रेचाळीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे त्रेचाळीस. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न. फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी दोनशे ऐंशी रुपये दहा किलो, पंधरा बावीस दोनशे ऐंशी. फ्लावर दोनशे पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर फ्लावर दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर न कापताच बीट झालं या वकलाचं दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर पंधरा बा डबल व्हरायटी. फ्लावर दोनशे फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी दोनशे ऐंशी रुपये दहा किलो.